चंद्रपूर येथे बलात्काराच्या घटनेने महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली असून 11 वर्षीय शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे. अमोल लोदे यांनी अत्याचार केलेली ही एकमेव बालिका नसून अशा अनेक मुलींवर त्यांनी अत्याचार केल्याचा आरोप भाजपचे पदाधिकारी प्रकाश गाडे यांनी केला. खाजगी ट्युशनचा बहाणा करून लोदे विद्यार्थ्यांना बोलावून घेत होता. बारामतीची मोठी ताई, सोलापूरची ताई, मराठी माणूस सोडून खासदारकी घेणाऱ्या काँग्रेसमधून उबाठात आलेली ताई. चंद्रपूर येथे बलात्काराच्या घटनेने महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली असून 11 वर्षीय शाळकरी मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे. अत्याचार करणारा नराधम एका खाजगी शाळेत शिक्षक असून तो शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष असल्यामुळे या घटनेची तीव्रता आणखीन वाढली. अमोल लोदे असं त्या शिक्षकाचं नाव असून कोरपणा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. उन्हाळी सुट्टीत जादा वर्ग घेण्याच्या बहाण्याने तो विद्यार्थ्यांना शाळेत बोलवत होता. याच दरम्यान त्याने एका 11 वर्षीय मुलीचं शोषण केलं. त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अत्याचाराची वाच्यता कुणाकडे केल्यास आई वडिलांना ठार मारण्याची धमकी या काँग्रेस पदाधिकाऱ्याने पीडित मुलीला दिली होती. दरम्यान लोदे याला अकोल्यातून अटक करण्यात आली आहे. तो मुंबईला पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने त्याला akola बस स्थानकाच्या जवळून अटक केली. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी फिल्डिंग लावली होती. त्यात पोलिसांना यश आलं. आता पुढील कारवाईकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आरोपी हा युवक काँग्रेसचा शहर अध्यक्ष असून त्याची वहिनी नगरसेविका आहे आणि भाऊ राहुल गांधी विचार मंचाचा पदाधिकारी आहे. मात्र हा आरोपी मुंबईत कुणाकडे आश्रयाला जात होता असा सवाल आता विचारला जातो. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची ही घटना उघडकीस येताच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतप्त भावना व्यक्त करण्यात येत आहे. ही बातमी गावकऱ्यांना कळताच संतप्त गावकऱ्यांनी निषेध व्यक्त करून कोरपणा बंद केलं. स्थानिकांनी निषेध फेरी काढून आपला संताप व्यक्त केला. या फेरीत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गुरुवारी शहरात सर्वपक्षीय निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर येथे बालिकांवर अत्याचाराची घटना घडताच रस्त्यावर उतरणाऱ्या महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांनी साधलेलं मौन अजून सोडलेलं नाही. अमोल लोदे यांनी अत्याचार केलेली ही एकमेव बालिका नसून अशा अनेक मुलींवर त्यांनी अत्याचार केल्याचा आरोप भाजपचे पदाधिकारी प्रकाश गाडे यांनी केला आहे. खाजगी ट्युशनचा बहाणा करून लोदे विद्यार्थ्यांना बोलावून घेत होता असंही गाडे यांनी आपल्या ट्विटरवरील पोस्टवर पुढे नमूद केलंय. काँग्रेसकडून या संदर्भात अद्याप कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेली नाही. पक्षाच्या अनेक बड्या नेत्यांबरोबर लोदे यांची छायाचित्रे आता प्रसिद्ध होऊ लागली. आता काँग्रेसने त्याची पक्षातून हकालपट्टी केली आहे. बारामतीची मोठी ताई, सोलापूरची ताई, मराठी माणूस सोडून खासदारकी घेणाऱ्या काँग्रेसमधून उबाठात आलेली ताई, देवी देवतांना शिव्या देऊन हिंदुत्व सांगणारी ताई, अमरावतीच्या राजकमल चौकात हिंदूंचा अपमान करणारी ताई आणि हो, मुंबईतली ही काँग्रेसची एक ताई. आज महाराष्ट्रातील सगळ्या ताई गप्प का, असा सवाल भाजपच्या चित्रा वाघ यांनी केला आहे.